सगळ्यात आधी आपल्या दर्शकांपर्यंत बातम्या पोहोचवणारे एकमेव चॅनल. बातम्यांच्या सर्वात आधी अपडेटसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी, ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो, कष्ट करतो. पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जातं. अशा अस्मानी संकटांनी महाराष्ट्रात अनेकांचं अतोनात नुकसान झालं. स्वप्नांबरोबर अनेकांची आयुष्य उद्ध्वस्त झाली. मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला, भक्कम आधार दिला. केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली. लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात पंचवीस टक्के अग्रिम रक्कम जमा केली. आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
पिंपळनेर सटाणा महामार्गावर BURNING CARचा थरार रात्रीच्या वेळी पाहायला मिळाला. रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या महिंद्रा कॉल्टो कारने अचानक पेट घेतला असून या भीषण दुर्घटनेमध्ये संपूर्ण कार जळून खाक झाली आहे. तर कारमध्ये आग नेमकी कशामुळे लागली याचे कारण अद्यापही अस्पष्ट आहे. घटनास्थळी पिंपळनेर पोलिसांसह स्थानिकांनी बचाव कार्य सुरू करीत अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. घटनास्थळी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. सदर कार रवींद्र विकास आहिरे यांची असल्याची माहिती समोर आली आहे. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसती तरी महिंद्रा कार्टो कार पूर्णपणे जळून खाक झाली आहे.